वणी येथे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत कारवाईची मागणी केली आहे. वणी येथे बिर्याणीत गोमांस विक्री होत असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली. पोलिसांच्या सूचनेनुसार बजरंग दलाचे कार्यकर्ते शहानिशा करण्यासाठी गेले असता सत्तर ते ऐंशी जणांच्या जमावाने त्यांना हेरून मारहाण केली. पोलिसांना मारहाण करण्यात आली. या प्रकरणी दोषी आरोपींवर कारवाई करावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
या सरकारला जर अशा प्रकारचे हमले होत असतील तर हिंदू सुरक्षित केव्हा आहे? अरे जागी झालेला आहे, परंतु त्याची सुरक्षा करण्याची जबाबदारी या महाराष्ट्र सरकारची आणि गृहराज्य गृहमंत्र्यांची आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आमचं यांना विनंती करतो की वणीसारख्या शहरामध्ये मागे कंकाल सापडले, हजारो गोवंशाची कत्तल झाली, परंतु ठोस कारवाई झालेली नाही. थातूर मातूर कारवाई केली, तिथला पो-, पोलीस पी I बदली करून टाकला. परंतु आज जी काही हमल्याची घटना घडली, या हमल्याच्या घटनेत सुद्धा त्या ठिकाणी जो जम्मू आहे, ज्या जम्मूची पाचशे हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी आली कुठून? ही सगळीच्या सगळी इल्लीगल मार्गाने आलेली आहे. याची चौकशी करण्यात यावी आणि जे जे पोलीस या ठिकाणी या अशा घटनेला पाठीशी घालत आहे, त्या आरोपीला पाठीशी घालत आहे, अशांची सुद्धा खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. आणि या जम्मूच्या पोलीस जम्मूनी घटनास्थळानंतर घटना घडल्यानंतर ज्यांना ज्यांना फोन केले अशा स-, या जम्मूच्या फोनची सुद्धा रेकॉर्डिंग तपासल्या जावी आणि जे जे दोषी आहे अशा सगळ्यांवर दोषारोप आरोप सिद्ध करण्यात यावे. आणि जी खोटी तक्रार आमच्या कार्यकर्त्याच्या विरोधात दिल्या गेली ही तक्रार सुद्धा माननीय मुख्यमंत्री.